खोयमोडी कथासंग्रहाचा अकोट येथे दिमाखदार प्रकाशन सोहळा संपन्न. साहित्यातून माणसं जोडली जातात, ॲडव्होकेट अनंत खेडकर. अकोला जिल्ह्यातील अकोट शहरातील लेखक विलास ठोसर लिखित खोयमोडी वर्हाडी कथासंग्रहाचा प्रकाशन सोहळा काल दिमाखदाररित्या पार पडला. विलास ठोसर यांनी आपल्या खोयमोडी या कथासंग्रहातून ग्रामीण जनमानसांच्या भावनांचे विविध पैलू टिपले आहेत, असे प्रतिपादन फटाकेकार ॲडव्होकेट अनंत खेडकर यांनी केले. स्थानिक श्री शिवाजी महाविद्यालयात विलास ठोसर यांच्या कथासंग्रहाचा प्र- प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते. या कथासंग्रहाला महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाकडून अनुदान मिळालेले आहे. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी प्राध्यापक चंद्रकांत वानखेडे, पुणे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष केशवराव मेतकर, ज्येष्ठ साहित्यिक विजय पाटील गुल्लेरकार, नरेंद्र इंगळे, साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य पुष्पराज गावंडे, शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील पांडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नरेंद्र इंगळे यांनी विनोदी शैलीतून साहित्य निर्मितीची प्रक्रिया विशद केली, तर विजय पाटील यांनी कथा लिहिण्यासाठी पदवी महत्त्वाची नसून समाजाचे आकलन महत्त्वाचे असते अशी भूमिका मांडली. पृथ्वीराज गावंडे यांनी दर्जेदार साहित्याचा शासन निश्चितच विचार करते, यासाठी उत्तम साहित्य निर्माण होणे गरजेचे आहे असे मत मांडले. या कार्यक्रमाला साहित्य आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती, तर मोठ्या संख्येने साहित्यिक, रसिक श्रोते व नातलग उपस्थित होते. मायबोली साहित्य प्रतिष्ठान वर्हाडी कट्टा आणि श्री शिवाजी महाविद्यालयाच्या मराठी विभागातर्फे हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.
चिकित्सकांसाठी आजची ही साहित्य दिवाळी साजरी झाली आणि निमित्त होतं खोयमोडीच्या प्रकाशनाचं. तेव्हा खोयमोडी प्रकाशनासाठी पुण्याहून या ठिकाणी विशेषरित्या उपस्थित झालेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक चंद्रकांत वानखडे यांचं मी आयोजकांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की पुण्यापासून येऊन त्यांनी हा विदर्भातील साहित्याचा एक मेळा आणि इथली साहित्य दिवाळी आम्हा अकोट परिसरातील साहित्यप्रेमी जनतेला अनुभव आपल्या अध्यक्षतेखाली अनुभवता.